नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे आषाढी एकादशी निमित्त सुंदर marathi Kavita. कवितेचे नाव आहे आषाढीची वारी. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे आषाढी एकादशी निमित्त सुंदर marathi Kavita. कवितेचे नाव आहे आषाढीची वारी. आषाढीची वारी. पाऊस धारात निघाली वारी, पाऊस धारात निघाली वारी, पंढरीची ओढ मनामधी भारी, पंढरीची ओढ मनामधी भारी. टाळ मृदुंगाचे सूर गगनात, टाळ मृदुंगाचे सूर गगनात, हरिपाठ गुंजी भक्तांच्या ओठात, हरिपाठ गुंजी भक्तांच्या ओठात. पाऊस धारात निघाली वारी, पंढरीची ओढ मनामधी भारी, टाळ मृदुंगाचे सूर गगनात, हरिपाठ गुंजी भक्तांच्या ओठात, हरिपाठ गुंजी भक्तांच्या ओठात. दिंडी चालली चरणपंथाने, दिंडी चालली चरणपंथाने, नामस्मरण गुंजे प्रेमधारेने, नामस्मरण गुंजे प्रेमधारेने. विठुरायाच्या दर्शनासाठी, विठुरायाच्या दर्शनासाठी, दगडांनाही आली प्रीती, दगडांनाही आली प्रीती. दिंडी चालली चरणपंथाने, नामस्मरण गुंजे प्रेमधारेने, विठुरायाच्या दर्शनासाठी, दगडांनाही आली प्रीती, दगडांनाही आली प्रीती. पाखरांचा थवा झुलती नभात, पाखरांचा थवा झुलती नभात, भक्तांची नजर स्थिर त्या विठ्ठलात, भक्तांची नजर स्थिर त्या विठ्ठलात. विणकराचा देव दारात उभा, विणकराचा देव दारात उभा, करू दे दर्शन हेच मागणं आता, करू दे दर्शन हेच मागणं आता.
पाखरांचा थवा झुलती नभात, भक्तांची नजर स्थिर त्या विठ्ठलात. विणकराचा देव दारात उभा, करू दे दर्शन हेच मागणं आता, हेच मागणं आता. तुकाराम नामदेव संत ज्ञानेश्वर, तुकाराम नामदेव संत ज्ञानेश्वर. पावन मार्गाने चालती वारकरी खरं, पावन मार्गाने चालती वारकरी खरं. हरिमुखी ठेवू अंतरी भक्ती, हरिमुखी ठेवू अंतरी भक्ती. या एकादशीस लाभो परिपूर्ण शक्ती, या एकादशीस लाभो परिपूर्ण शक्ती. तुकाराम नामदेव संत ज्ञानेश्वर, पावन मार्गाने चालती वारकरी खरं. हरिमुखी ठेवू अंतरी भक्ती, या एकादशीस लाभो परिपूर्ण शक्ती, या एकादशीस लाभो परिपूर्ण शक्ती. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.